नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आबांनी जोगतीन आईने काय सांगितलं ते सगळं काही अद्वैतला सांगितलेलं असतं आणि नारळ पळांब्याला जाऊन आता पुरावंच लागल आणि मी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा या कुटुंबाला भेटू नये त्याच्यासाठी मला गावाला जावं लागेल असं म्हटल्यानंतर अद्वैतकडे ते हट्ट करतात. अद्वैत त्यांना शांत करतो, तुम्हाला बरं वाटलं की मी नेतो असंही सांगतात. इकडे काळजी वाटत असते रजनीला, कारण सत्य तिलाच माहिती असतं, श्राप काय आहे हे फक्त तिला माहिती आहे. त्यामुळे ती अद्वैतला विचारू लागते की आबांनी तुला काय काय सांगितलं. मग ती तो सगळं काही त्यांना सांगू लागतो. आबांनी नारळाबद्दल सांगितलं, माझं आणि कलाचं नातं तुटायला नको, ते जपायला हवं, या घराण्याला श्राप आहे, आता त्याच्यातनं मुक्त होण्यासाठी मला जावंच लागेल असं म्हणत आबांची तब्येत खराब होऊ लागली आहे. मग मी विषय टाळला, त्यांना झोपायला सांगितलं. आता रजनी तिला त्याला म्हणते की मला तुला एकदम महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आजपर्यंत ती मी कधीही कोणाला सांगितलेली नाही. या घराण्यावरती आबांकडून लागलेल्या चुकीमुळे श्राप लागला आहे, त्याचंच हे सगळेजण फळ भोगत आहे असं सांगणार. त्याच्या अगोदरच तिथे कलाला भेटण्यासाठी तिचे आई वडील येतात, तिच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी. मग सगळेजण तिथे बसून गप्पा वगैरे मारू लागतात. कलाची तब्येत बरी नाही म्हणून मी तुम्हाला फोन दिला नाही असंही सरोज सांगते. आणि त्यांच्या तिकडे गप्पा चालू असताना इकडे अनामिकेच्या डोक्यात एक आयडिया येते सोहमला अडकवण्यासाठी. मग ती काय ठरवते, तिच्या मित्राला फोन करून की आज तू सोहमला घेऊन काही करून दा दारू पाज आणि त्याला आत्ता काजलच्या घरी नेऊन सोड, खूप मोठी संधी आली आहे आपल्या हातात. आणि हेच काम तिने सांगितलेलं असं तिचा माणूस करायला तयार होतो. इकडे सगळेजण गप्पा मारत असतात. मग सांगू लागतात, खरं तर आज आबांची तब्येत खराब झाली त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला फोन केला नाही, पण काळजी वाटत होती म्हणून मी कलाला भेटायला आले असा सांगितल्यानंतर आबांची तब्येत पहिले चौकशी करून घेऊ असं म्हणत अद्वैत आणि तिचे बाबा आत जातात आणि कलाची तब्येतची विचारपूस सरोजला इथे संगीता करू लागते. आणि माझ्या मुलीची तुम्ही खरंच खूप काळजी घेतली, तिला तुम्ही माया लावली, खरंच तुमचे खूप धन्यवाद असं म्हणत त्या दोघीजणी गप्पा मारतात. इकडे आबांची समजूत काढण्यासाठी कलाचे वडील बसतात. ते सांगतात नामस्मरण केल्याने देवीचं सगळे संकट हरण होतात. हे ऐकल्यानंतर त्या आबा सुसाट वेगाने देवासमोर जाऊन लोटांगण घालून तिथे आता ते बसलेले असतात नामस्मरणाला. आणि रोहिणीने संधी साधून नारळालाच नारळ द्यायचं ठरवलेलं असतं. आता नारळ बदलण्याची वेळ आली असं म्हणत तिथे नारळ बदलते, म्हणजे या घरावर आणखी मोठं जास्त संकट येणार आणि त्या संकटाला हे घर होरपळून जाणार, हा असा आता रोहिणीचा प्लॅन असतो. इकडे अनामिकाने सांगितल्याप्रमाणे एक भांगेची गोळी ती त्याचा मित्र सोहमच्या ड्रिंकमध्ये टाकतो आणि त्याला घेऊन तो काजलच्या घराच्या समोर नेऊन ठेवतो आणि फोन करून अनामिकाला सांगतो, तू सांगितलेलं काम मी चोख पार पाडलं आहे. अनामिका त्याला म्हणते, thank you, आता पुढे त्याच्यावर नजर ठेव आणि सगळं काही व्हिडिओ शूट काढून मला सेंड कर. तिचा माणूस ते सगळं काम व्यवस्थित करेल याची तिला खात्री असते. रोहिणीला मात्र ह्या गोष्टीची खात्री आहे, हे नारळ हरवलं काही झालं तर आबांचा जीव नक्कीच होरपळणार आणि त्या घरात त्यामुळे हे घर होरपळणार, ह्या घरावर संकट येणार. अनामिका आणि रोहिणीने मिळून ठरवलेले वेगवेगळे प्लॅनमध्ये खरंच असं होणार. त्यात गुरुजींना आबांनी बोलवलेलं असतं. घराची कुंडली दाखवली जाते. गुरुजी ते पाहिल्या पाहिल्या तुम्ही ज्याच्याकडे बनवली त्यालाच दाखवा, खूप मोठं संकट येणार असं म्हणून पळ काढून निघून जातो. आता इथे आद्वितच्या फोनवरती मेसेज आलेला असतो, त्यात काजल आणि सोहमचे वेगवेगळे फोटो त्यांनी पाहिले, व्हिडिओ पाहिला आणि सोहम असं कसं केलं असं म्हणत तो सगळ्यांसमोर बोलतो. आता पुढे जे काही ट्विस्ट येणार, जे काही संकट येणार, त्याला अद्वैत कसा सामोरे जातोय ते आपण सगळेजण मिळून पाहूया. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.